दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी लोणी खुर्द येथील चिकन विक्रेत्याकडून विकलेल्या चिकनमध्ये लघुशंका केल्याचा प्रकार घडला होता. चिकन विक्रेता मोहम्मद अल्ताफ शेख यानं याच्याकडे असलेल्या दुकानातील कोंबड्या आणि चिकन यावर अतिशय गलिच्छ प्रवृत्तीनं त्यावर लघुशंका केली आणि ते चिकन हिंदू लोकांना विकलं असा आरोप करण्यात आला. या घृणास्पद प्रकारानं स्थानिक सकल हिंदू समाजानं एकत्र येत या घटनेच्या निषेधार्थ लोणी खुर्द गाव बंद ठेवलं असून पोलीस स्टेशनवर मोठा मोर्चा काढून कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. यावेळी हिंदू बांधव म्हणाले की अशा प्रकारच्या घृणास्पद घटना आपल्याला सहन करता येणार नाहीत. या प्रकरणात चिकन विक्रेता मोहम्मद अल्ताफ शेख याच्यावर कायदेशीर कडक कारवाई झालीच पाहिजे. याची चौकशी करून सर्व आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा सकल हिंदू समाजाच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीनं दिला आहे.
मुततोय, मुतून आपल्याला तो चिकन खायला देतोय आणि त्या व्यक्तीला तुम्ही सुरक्षित जाऊन देतात. आणि त्या व्यक्तीला जो व्यक्ती व्हिडिओ काढत होता, सगळ्यात पहिले त्याचा आभार मानतो. आणि दुसरं खंत अशी आहे का त्याला सुरक्षित जाऊन कसं दिलं तुम्ही लोकांनी? म्हणजे त्याच्यात मी तुम्हाला सांगतो, त्या दिवशी समजा एखादा आपला पोलीस बांधव असला, त्यांनी पण ते मूत्र विसर्जन झालेल्या चिकनचं सेवन केलं असेल, मटणाचं सेवन केलं असेल, आपण ही मोर्चा काढायची वेळच येणार नाही. एवढ्या संख्येने जाऊन त्याला चोपलं असतं तर तेवढं पुरलं असतं. एवढी संख्या जमा करून आपण घाम गाळत एवढं तीन चार किलोमीटर चालत आलोय. हेच कष्ट तिथं केलं असतं, ती टपरी ठेवली कशाला? मला आता एक आपल्या समर्थकांनी सांगितलं की ती आपल्या हिंदूंच्याच माणसाची जागा आहे आणि त्याच्यावर त्याची टपरी आहे. मी आता सांगतो, इथून निघाल्यावर सगळ्यात पहिले ते टपरी उखाडून फेका. हिंदू धर्मातल्या माणसाला काय अडचण आहे का उखाडायला? त्या व्यक्तीला काय अडचण असायला पाहिजे का? एखादा व्यक्ती मूत्र विसर्जन करून आपल्याला खायला देतोय, आपण ते खातोय, बिन लाजासारखं आपले हे गांडू हिंदू झालेले आपले लोक त्याच्याकडे जाऊन चिकन मटन घेणार. थोडीशी लाज वाटायला पाहिजे आपल्या लोकांना. हा, अरे तसं पाहिलं कधी तर सनातन धर्मात तर मटणाचं सेवन करायलाच नाही पाहिजे. स्वतः मी चार वर्ष झाले आजपर्यंत मटण खाल्लं नाही, मासे खाल्ले नाही, मी स्वतः सोडले. आमच्या सारखे व्यक्ती जेव्हा सोडू शकतात तर तुम्ही का सोडू शकत नाही? एक दिवस कधी तुम्हाला सांगतो, आपले पंच्याऐंशी टक्के हिंदू मधून फक्त पाच टक्के लोकांनी जरी नॉनव्हेज सोडलं आणि त्या भिकाऱ्यांकडनं काही घेतलं नाही ना, ते तुमच्या घरासमोरून भीक मागतील. ते त्यांचं पूर्ण जीवन चरित्र आपल्या अस्तित्वावर आहे, त्यांचं पूर्ण जीवनचरित्र आपल्या अस्तित्वावर आहे लोक. आणि मी तर यांना मुसलमान एक तर मानतच नाही, कारण की तुम्हाला सांगतो, मुस्लिम लोकात मोबाईल वापरू शकत नाही, त्या लोकांमध्ये कोणताही डिजिटल फोटो काढू शकत नाही, त्या लोकांमध्ये फोकटची सुविधा घेऊ शकत नाही, त्या लोकांमध्ये आपल्या प्रवरामध्ये हॉस्पिटल तिथं जाऊन फोकटची सुविधा घेऊन डिलिव्हरी करू शकत नाही, या लोकांना बँक अकाउंट चालत नाही. आपल्या इथं नवीनच मुस्लिम आहे, यांना बँक अकाउंट पाहिजे, सरकारची सगळी सुविधा पाहिजे, आणि मग बोलणार आम्ही शरियावर चालणार, आम्ही संविधान मानणार नाही. अरे अशा लोकांच्या ढुंगणावर लाता मारा ना तुम्ही, तोंडावर बोलता ते आम्ही संविधान मानणार नाही, आम्ही शरिया कानून चालवणार, आणि पोलीस प्रशासन तरी त्यांना सपोर्ट करती. मला हे कळत नाही नेमकं अडलेलं काय, कुठं अडलेलं आहे?
हा काय अडलेले? आपल्या देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्री स्वतः बोलतोय, भोंगे वाजले, जिथं भोंगा वाजला तिथं आपण कारवाई करायला पाहिजे आणि कारवाई नाही झाली तर त्या क्षेत्रातल्या पोलीस अधिकाऱ्याला ते निलंबन करणार, हे संसदेत बोललेले त्यांनी. तरी एकही हिंदू आजपर्यंत एकही पोलिसांना कंप्लेंट केली नाही. पोलिस पण बोलतो आमच्याकडे कंप्लेंट आली नाही तर आम्ही काय कारवाई करणार आहे? इथं बसलेल्या प्रत्येक माझ्या हिंदू धर्माच्या बांधवांना मी एकच सांगतो, तुम्ही लोकांनी जिथं जिथं भोंगे वाजले पोलीस स्टेशन मध्ये जाऊन कंप्लेंट करा. कंप्लेंट झाल्यावर ते भोंगे कधी उतरवले नाही तर तुम्ही आमच्याशी संपर्क करा, आम्हाला माहिती आहे तिथं काय करायचंय मग. कारण की आज सागर भैयांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटला एक पोस्ट केलेली भोंग्यांची. पहिले भोंगे बंद करायचे आणि दुसरं सगळ्यांना मी सांगतो, कोणालाही काही कोणाशी घाबरायची गरज नाही. इथं थांबलेले आता आम्ही बोलतोय, आम्ही का नॉर्मल बोलत नाही, आम्ही स्वतः बाहुबली, मरणाचे गुन्हे अंगावर घेतले. आज फक्त धर्मकार्यात आलो म्हणून थोडं वातावरण असं दिसतंय का नाही गावी धर्मकार्यात गेले, धर्मकार्यात गेलो म्हणजे का शांत बसलेलो नाही. अजून अजून दोन चार गुन्हे पडले, दहा गुन्हे पडले, परत मर्डर पडला, दोन चार मोक्यातून पहिले निघालोय, परत गेलो तरी अडचण नाही धर्मासाठी. इथं बसलेल्या प्रत्येक बांधवांना मी एकच सांगतो, तुम्ही कोणत्याही संघटनेचे असा, कोणत्याही संघटनेचं काम करा तुम्ही, आम्हाला काही अडचण नाही. पण सनातन धर्मावर ज्यावेळेस येणार तुम्हाला एकत्र यायची गरज आहे. आज कोणावर जरी अन्याय अत्याचार झाला आम्ही विचार करत नाही हा या संघटनेचा तो संघटनेचा तो फक्त आपला हिंदू बांधव आहे आणि त्या हिंदू बांधवासाठी आपल्याला लढायचंय म्हणून आज आम्ही पण इथं आलोय. आणि इथं जमलेल्या प्रत्येक बांधवांना मी परत सांगतो, प्रत्येकाला फोन नंबर माहिती आहे, सगळं माहिती आहे. कोणाला अडचण आली डायरेक्ट फोन करायचा. आपल्याला कोणता बायपास नाही आहे ना, आपल्याला कोणतं काय चार लोकांना बोलून आमच्याकडे संपर्क साधायचा आहे. कोणत्याही व्यक्तीला अडचण आली आम्ही त्याच्यासाठी सक्षम आहोत आणि गुन्ह्याला घाबरायचं नाही. पोलीस बांधव पण आपले हिंदूच एक ध्यानात ठेवा, फक्त आता त्यांना त्यांचं काय अडलं असेल त्याच्यामुळे काय करता येत नसेल, पण आपल्याला सपोर्ट करतात हे ध्यानात ठेवा. आणि वेळोवेळी तुम्ही तक्रार दाखल करा, तक्रारीवर समजा काही उपचार झाला नाही तर आपल्याकडे आहेच पर्याय. मग तुम्हाला तर मी स्पष्ट सांगितलं, वकिलाचं जामीनचं सगळं खर्च आम्ही करतो बाबा, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. आणि हा विचार नाही करायचा तर वातावरण खराब होईल, जाती जाती जातींमध्ये तेढ निर्माण होतोय, हा तेळ बीड गेला उडत, हे डोक्यात आणायचं नाही. आपल्याला जे करायचं ते बिंदास करा, जास्त लोड घ्यायचं नाही. बाकी सगळ्यांसाठी आता महाराज आहे ते काही संबोधित करतील. आणि परत मी बोलतो, फक्त भाषणं ठोकून इथं येऊन टाळ्या वाजून, अरे आपण टाळ्या वाजून वाजून परेशान झालो. आपल्या घरात मंदिर आहे, तुम्ही ट्रस्टची बॉडी कधी पाहिली ना? एखादा लांडा घेता तर मुसलमान घेणार, काय आपले कोणत्या त्यांच्या मस्जिदमध्ये, मदरसेमध्ये, कोणत्या ट्रस्टमध्ये आपले लोक आहे बरं? आहे का एकही व्यक्ती ट्रस्टी? आपल्या लोकांना सर्व धर्म समभावचा असा किडा चढलेला आहे का त्यांच्या आपल्या मंदिर आपण एखादा बनवलं, एखादा मुसलमान त्याच्यात घेतात. किती गावात मी पाहिलं लोकसंख्या आपली नव्वदच्या पुढे, तिथं सरपंच मुसलमान. अरे हे कोणचं? यांना आपली मूर्ती चालत नाही, यांना आपल्या देवांचे फोटो चालत नाही. आणि बिल लावण्यासारखे आपले लोक मंदिराचं कॉन्ट्रॅक्ट पण त्यांना देतात, प्रसादाचं कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडे, भाजीपाल्याचं कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडे. अरे हे इथं ओपन मध्ये लघवी करून समजा आपल्याला दिसत असेल तर ते तिथं काय करत असतील बरं आपले? एवढी मोठी शोकांतिका आहे. आणि सरकारचं काम आहे जी आर काढणे, आपण विरोध करायला पाहिजे ना. आता एक नवीन मूवी आला कोणता, उदयपूर फाईल बघा. आता मी तर त्याचा ट्रेलर पण पाहिलं नाही. आणि काही हरामखोर मुसलमान लोक पहिलेच निवेदन द्यायला गेले का हे हे मूवी ठेवायचं नाही, हे मूवी लागायला नाही पाहिजे. जे आयला मी बोललो हे काय, आपल्या लोकांनी विरोध करायला पाहिजे ना. त्याच्या समर्थनात मी तो सांगतो, तुम्ही त्याच्या समर्थनात मोर्चा काढा, हा मूवी लावायचाच आहे. आणि मी तर आयर साहेबांना सांगतो, इथं आलेले ते मोर्चांमध्ये, म्हणून आपल्या टॉकीज मध्ये उदयपूर फाईल लावा, जास्तीत जास्त लोक जास्तीत जास्त लोक मी श्रीरामपूरवरनं घेऊन येणार इथं. आणि इथं बसले सर्व हिंदू धर्माच्या लोकांना मी सांगतो, आपण जास्तीत जास्त संख्येने जसा छावा चित्रपट बघितला असं पण होणार आहे, आपले हिंदू बांधव जागा होईल ना. आपण अशा मूवींना शंभर टक्के समर्थन करायला पाहिजे. आणि ज्या व्यक्तीला अडचण असली तिकीटचा खर्च मी करतो. एवढं बोलून दोन शब्द माझे थांबवतो. जय श्रीराम.
म्हणजे आपल्या श्रीरामपूरमध्ये जो जे प्रकरण आता मागं घडलं की पिण्याच्या पाण्यामागे टॉयलेटचं पाणी सोडलं, असा क्रूरपणा आणि असं वर्तणूक जे केलं त्याचा आम्ही तृतीयपंथी समाजाकडनं जाहीर निषेध करतो. आणि आपल्या लोणीमध्ये जे हे चिकनच्या डब्यामध्ये लघुशंका करून असं एवढं माणुसकीच्या माणुसकीला असं काळिंबा फासल असं कार्य हे इथं झालं क्रूरपणे, याचाही आम्ही तीव्र निषेध करतो आमच्या तृतीयपंथी समाजाकडनं. आणि सगळ्यांना सांगायचं एवढंच आहे की आम्ही आमचा पूर्ण तृतीयपंथी समाज कालही हिंदू धर्मासोबत होता आणि आजही आहे आणि कायम राहणार आहे. आम्ही म्हणजे आमचा समाज कायम सनातन धर्मासाठी.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज काही धर्माच्या लोकांकडून आपल्या हिंदू धर्मावर वेळोवेळी आघात होत असतो आणि आपण निषेध व्यक्त करत आपल्या मनातल्या भावना व्यक्त करत आहे. हे कलियुग आहे, हे लक्षात ठेवा. आज आपण कलियुगामध्ये आहे. इथे मंत्राने नाही तर तंत्राने देशाचा विकास केला जातो, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे.
मंत्रांनी आपलं चालणार नाही, तर आता आपण तंत्राने विकास करतो, म्हणजेच आम्ही शास्त्रयुक्त आहे, पण वेळ आल्यावर शस्त्र सुद्धा घ्यायला घाबरत नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आपण नुसते केवळ भगवाधारी बनून चालणार नाही, भगव्यासाठी आपल्याला जागं व्हावं लागेल. कसं? भगवे पे भरोसा करना है, जग में भगवा लहराना है, हे जग में भगवा लहराना है, भगवे पे भरोसा करना है, जग में भगवा लहराना है, भरोसा करना है जग। श्रीराम. भारत आणि पाकिस्तानचं ज्यावेळेस विभाजन झालं त्या दिवशी का झालं? दोन धर्माचे लोक एकत्र राहू शकत नाही म्हणून पाकिस्तान आणि भारत वेगळा झाला. पाकिस्तान इस्लामिक राष्ट्र घोषित झालं, पण खंत आहे उरलेला भारत अजूनपर्यंत हिंदू राष्ट्र घोषित झालेला नाहीये. म्हणून आपण हिंदू राष्ट्रासाठी सुद्धा या सरकारला निवेदन द्यायला पाहिजे की उरलेला देश हा हिंदू राष्ट्र झाला पाहिजे. कारण पाकिस्तानमध्ये वीस टक्के हिंदू होते, आज दोन टक्के राहिले. इथं तीन टक्के जे पंचवीस टक्के आलेले आहे आणि कधी ते पन्नास टक्के जाऊन या भारताला गजबा हिंद बनवण्याचे स्वप्न पाहत आहे. तर त्यांचे हे स्वप्न पूर्ण करण्याच्या आधी हा भारत भगवा हिंद झाला पाहिजे, भगवा हिंद झाला पाहिजे.
लोणी खुर्द या ठिकाणी ज्या जिहादी प्रवृत्तीच्या लांड्यांनी खऱ्या अर्थानं चिकनच्या डब्यामध्ये लघुशंका करून त्या घाणेरडं कृत्य करण्याचं काम या लोणी खुर्दमध्ये केलं आहे. त्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. खऱ्या अर्थाने आपण हे राज्यभर बघितलं असेल, लव जिहाद बघितला, आपण लँड जिहाद बघितला, त्यानंतर आता श्रीरामपूरच्या ज्या पिण्याच्या पाण्याचा तलाव होतं त्या तलावामध्ये मैलमसरीत पाणी सोडून त्या ठिकाणी जिहाद्यांनी वॉटर जिहाद घडून आणला आणि आज या लोणीमध्ये महाराष्ट्रातला सर्वात मोठा चिकन जिहाद जो सुरू झाला तो लोणीमधून सुरू झाला. चिकन जिहादची सुरुवात जी झाली ती या लोणीमधून झाली. ही अनेक वर्षापासून सुरू असेल, पण आपल्या या ठिकाणी बजरंग दल असेल, इतर काही जे हिंदुत्ववादी संघटना असेल त्या संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या जागरूकतेमुळे यांचा हा जो चिकन जिहाद आहे तो या ठिकाणी ओपन झालेला आहे. म्हणजे आपण जे चिकन आजपर्यंत खात होतो त्या चिकनवरती लघुशंका करून ते चिकन हिंदूंना खायला दिलं जात होतं. म्हणजे हा जो फूड जिहाद आहे हा एक फूड जिहाद सुद्धा या जिहादाकडून चालवण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे आपण या मोर्चाद्वारे या मोर्चाला खऱ्या अर्थानं नवनाथ महाराज म्हस्के असेल, त्याचबरोबर आकाश भैया बेग असतील आणि हिंदुत्ववादी संघटनेचे प्रमुख महाराज लोकांनी या ठिकाणी संबोधित केलं आहे. आणि खऱ्या अर्थानं हे निवेदन आपण प्रशासनाला दिलं आहे. पोलीस प्रशासनाने आठ दिवसाच्या आत ही जर टपरी उखडली नाही तर ही टपरी हिंदुत्ववादी संघटना त्या ठिकाणी काढून टाकणार असा इशारा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे बेलापूरमध्ये आपण बघितलं असेल, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी बेकरीमध्ये आपण जे पाव घ्यायला जातो त्या पावामध्ये हे जिहादी लोक गोमांस विक्री करत होते. हाच प्रकार बेलापूरमध्ये घडला, पण हिंदुत्ववादी संघटनेच्या रेट्यामुळे ती टपरी प्रशासनाला उद्ध्वस्त करावं लागली. आता गोमांस खाऊ घातलं जात होतं, म्हणजे हा गोवामध्ये देखील एका हॉटेलवरती गोमांस खाऊ खाण्याचा प्रकार जो हॉटेलमध्ये आपण खायला जातो गोमांस खाऊ घातलं, म्हणजे घाणेरडा प्रकार या संपूर्ण जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये या जिहादी लांड्यांकडून सुरू आहे.
आठवड्यामध्ये सातत्याने प्रसार माध्यमातून एक व्हिडिओ व्हायरल होत होता, ज्यामध्ये एक चिकन शॉपमध्ये एक तरुण होता जो त्या शॉपचा म्हणजे दुकानाचा तो मालक होता आणि ते दुकान तो चालवत होता. तर त्या व्हिडिओमध्ये आपल्याला उघडपणे दिसत आहे की तो जो व्यक्ती आहे तो त्या चिकन धुण्याच्या ड्रममध्ये लघुशंका करत होता आणि त्या ड्रममध्येच तो चिकन धुवून आपल्या हिंदू बांधवांना ते चिकन विकत होता. बघायला गेलं तर ही घटना अतिशय गंभीर होती, पण पाच सहा दिवस हा व्हिडिओ प्रसार माध्यमात फिरून सुद्धा कुठल्याही प्रकारची कोणी दखल घेतली नाही. आणि ज्या वेळेला हा व्हिडिओ आपल्या बजरंग दलाच्या बजरंगींच्या हाती लागला त्यावेळेला स्थानिक बजरंग दलाचे पदाधिकारी असतील, तसंच लोणी खुर्दमधील काही जागरूक हिंदू बांधव असतील, यांनी त्वरित पोलीस स्टेशनला संपर्क केला आणि सदर घटनेची माहिती दिली. माहितीचं गांभीर्य लक्षात घेता आणि घटनेचं गांभीर्य लक्षात घेता लोणी पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहे अधिकाऱ्यांनी तात्काळ सदर व्यक्तीवर गुन्हा दाखल केला आणि हा गुन्हा दाखल होत असताना काही स्थानिक लोकांनी जे बाटगे आहेत त्यांनी या प्रकरणामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण प्रशासनाने कार्यकर्त्यांची बाजू समजून घेऊन आणि घटनेचं गांभीर्य समजून घेऊन त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल केला. या घटना वारंवार घडताय. ज्या प्रकारे आपण जर बघितलं, फूड जिहादचं हे आपल्या जिल्ह्यातील दुसरं प्रकरण आहे. या आधीचं प्रकरण म्हणजे बेलापूरमध्ये आपल्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी मागच्याच महिन्यामध्ये एक तीन आठवड्यापूर्वी त्या ठिकाणी धाड मारली होती पोलीस प्रशासनाच्या मदतीने आणि त्या ठिकाणी सुद्धा बेकरीमध्ये चक्क गोमांस विक्री सुरू होती. या घटना अतिशय गंभीर आहे. प्रशासनाने या घटना गांभीर्याने घ्यावा म्हणून हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.